नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि तिथे सोयाबीन भिजू घातलेले आहे दहा मिनिटासाठी. नंतर कांदे चिरून घेतलेले आहेत. आता दहा मिनिटानंतर हे जे सोयाबीन आहे ते असे व्यवस्थित पिळून घ्यायचे आहे आणि बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित ते पिळून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. नंतर मग कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद टाकून घ्यायची आहे. नंतर जे सोयाबीन आपण बाजूला ठेवलेले होते ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. सगळे सोयाबीन व्यवस्थित परतून घेतल्यानंतर बाजूला एका प्लेटमध्ये ते सगळे सोयाबीन थंड करण्यासाठी ठेवायचे आहे आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून जिरे टाकून घ्यायचे आहे आणि जो कांदा कापून ठेवलेला होता तो कांदा त्याच्यामध्ये परतायला टाकायचा आहे. व्यवस्थित तो कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये सोललेला लसूण, आलं आणि काही मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि आपल्या घरात जे घरगुती मसाले असेल जसे काही हळद, लाल तिखट वगैरे ते सर्व त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तो मसाला परतून घ्यायचा आहे. इकडे मी दोन टोमॅटो घेतलेले आहे, ते टोमॅटो व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचे आहे आणि ते बाजूला सोयाबीन ठेवलेले होते त्यामध्ये ते बारीक चिरलेले टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि अर्धा वाटी मी इथे दही घेतलेलं आहे, ते दही त्यामध्ये टाकून व्यवस्थित ते सोयाबीन त्याच्यामध्ये मॅरिनेट करून ठे घ्यायचे आहे आणि आपली हिरवी कोथिंबीरवरती टाकून द्यायची आहे. नंतर परतून घेतलेला कांदा त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी इथे अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. नंतर कढाईमध्ये तेल टाकून जी पेस्ट बनवलेली आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे, हळद व बाकी घरगुती मसाले टाकून. नंतर त्यामध्ये पाणी टाकून आपण जे मॅरिनेट करायला ठेवलेले सोयाबीन होता ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते सोयाबीन त्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे अशा प्रकारे. नंतर आपल्याला जशी ती भाजी पाहिजे ज्या क्वांटिटीमध्ये त्या क्वांटिटीमध्ये ते पाणी टाकून घ्यायचं आहे. तशी तर भाजी ही घट्टच ठेवायची आहे, कारण ही भाजी घट्टच छान लागते. तुमच्या घरामध्ये कोणाला सोयाबीनची भाजी आवडत नसेल तर त्यांना अशा प्रकारे सोयाबीनची भाजी करून खाऊ घाला आणि त्यांच्याकडून कौतुक ऐकून घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.